गुजरात राज्यात चोरीछुपी विक्रीसाठी जाणारी विदेशी दारू नवापूर पोलिसांनी केली जप्त. दिनांक 11/9/2024 रोजी गुप्त बातमीदार यांच्यामार्फत मिळालेल्या गुप्त माहितीनुसार सोनू विश्वास वळवी व सुरेश रमेश गावित, राहणार सरवट, यांनी संगत करून विदेशी दारू व बियर ही गुजरात राज्यात चोरटी विक्री करण्याच्या उद्देशाने नवापूर तालुक्यातील पांगर्ण शिवारातील गट क्रमांक 89 1 क येथील संकेती उर्फ सखुबाई रमेश गावित यांच्या मालकीच्या शेतातील झोपडीत मोठ्या प्रमाणात बेकायदेशीर साठवणूक केली आहे, अशी खात्रीशीर बातमी मिळाल्यानुसार त्या अनुषंगाने नवापूर पोलीस ठाणे येथील पोलीस पथकाने दिनांक 10/9/2024 रोजी सकाळी 10 वाजेच्या सुमारास नवापूर तालुक्यातील पांगर्ण शिवारातील गट क्रमांक 89 1 क संकेत उर्फ सकुबाई रमेश गावित यांच्या मालकीच्या शेतातील झोपडीत छापा टाकून कायदेशीर कारवाई केली. त्यात सुमारे 1,22,445 रुपये किमतीची विदेशी दारू व बियर असा मुद्देमाल हा मिळून आल्याने सदरचा मुद्देमाल हा गुन्ह्याचे तपासकामी दोन पंचाच्या समक्ष जागीच जप्त करण्यात आला आहे. सदर घटनेबाबत पोशी 615 विक्की रमेश वाघ, नेमणूक नवापूर पोलीस ठाणे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून नवापूर पोलीस ठाणे गुर न 486/2024, महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम 65 E 83 86 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस, नंदुरबार, माननीय अशित कांबळे, अपर पोलीस अधीक्षक नंदुरबार, संजय महाजन, उपविभागीय पोलीस अधिकारी नंदुरबार भाग नंदुरबार यांचे मार्गदर्शनानुसार नवापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शिवाजी बुधवंत, पोलीस उपनिरीक्षक विशाल सोनवणे, पोलीस हवालदार दादाभाऊ वाघ, नितीन नाईक, दिनेश कुमार सुभाषचंद्र वसुले, गणेश बच्छे, शांत खैरनार यांच्या पथकाने केली आहे. Aamcha Maharashtra न्यूजसाठी योगेश खैरनार, नवापूर. आपल्या परिसरातील संपूर्ण बातम्या आपल्या मोबाईलवरती पाहण्यासाठी Aamcha Maharashtra या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.